तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपल्याला ऑफिसला सुट्टी होती आणि आज सोमवार होता, तर दिवसाची लाईट होती. म्हटलं चला पाणी भरून घेऊ. पहिले रोपाला भरलं. हे बघा मित्रांनो, आपण त्या दिवशी रोप टाकलेलं, त्याला आता ते उतरलं आहे, पण त्याला उन्हामुळं पाणी द्यावं लागतं आहे. रोपाला पाणी भरल्यानंतर मग मक्काला पाणी लावलं मी. आणि मागे मक्का बघू शकता, मक्का तर चांगले आहे मित्रांनो. पाणी लावलं मक्काला. आणि हे बघा मक्का, तुम्ही आता ही मक्का आमची आहे जवळजवळ पन्नास दिवसांची मक्का झालेली आहे. तर पाणी झाल्यानंतर, भरून झाल्यानंतर विहिरीत पण बघावं लागतं पाणी किती राहिलं ते. तर हे बघा विहिरीत पाणी तर होतं अजून. मग परत गेलो पाणी बघायला, मक्काचं भरलं का नाही. मग काय मक्का हे बघा आपले. आणि अशीच आपली सायंकाळ पण झाली होती. वातावरण तर खूप मस्त असतं मित्रांनो. त्यानंतर पाणी भरल्यानंतर लाईट गेल्यानंतर रेडी झालो आणि आपल्याला जायचं होतं थोडंसं सामान आणायला नांदगावला. तर पहिले तर निघालो घरून आणि श्रावण सोमवार होता, तर म्हटलं चला महादेवाचं दर्शन करून येऊ. तर महादेवाच्या मंदिरात आलो. इथं जवळच महादेवाचं मंदिर आहे, दर्शन केलं आणि प्रभू श्रीरामचं पण दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर गेलो मग नांदगावला, निघालो नांदगावला जाण्यासाठी. मग काय नांदगावला आलो, थोडंसं रोपासाठी औषध घेतलं, दूध वगैरे घेतलं आणि निघालो परत घरी जाण्यासाठी. तर घरी पोचलो आणि असेच ब्लॉग बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Bye bye.